कालावधी: एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन्न. उद्दिष्ट: या योजनेचा मुख्य भर कृषी क्षेत्राच्या विकासावर होता. दुसऱ्या महायुद्धाचे परिणाम आणि देशाच्या फाळणीमुळे निर्माण झालेली अन्नधान्याची टंचाई दूर करणे हे प्रमुख उद्दिष्ट होते. मॉडेल: ही योजना Harrod-Domar मॉडेलवर आधारित होती. यश: ही योजना खूप यशस्वी ठरली. अन्नधान्याचे उत्पादन वाढले आणि देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत झाली. पंचवार्षिक योजनांची प्रमुख उद्दिष्टे. प्रत्येक पंचवार्षिक योजनेची उद्दिष्टे वेगवेगळी असली तरी त्यामागे काही समान आणि प्रमुख उद्दिष्टे होती. आर्थिक विकास: देशाची आर्थिक वाढ साध्य करणे. कृषी आणि औद्योगिक विकास: शेती आणि उद्योगांना चालना देणे. रोजगार निर्मिती: देशातील बेरोजगारी कमी करणे. दारिद्र्य निर्मूलन: गरिबी कमी करून लोकांचे जीवनमान सुधारणे. आर्थिक स्वावलंबन: देशाला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवणे. सामाजिक न्याय: समाजातील सर्व घटकांना समान संधी उपलब्ध करून देणे. योजनांचा इतिहास. भारताने एकोणीसशे एक्कावन्न साली पहिली पंचवार्षिक योजना सुरू केली. Jawaharlal Nehru यांनी या योजनांची सुरुवात केली आणि ते नियोजन मंडळाचे अध्यक्ष होते. दोन हजार सतरा साली बारावी पंचवार्षिक योजना संपल्यावर केंद्र सरकारने नियोजन आयोग बरखास्त करून त्या जागी नीती आयोगाची स्थापना केली. त्यामुळे पंचवार्षिक योजनांचा काळ संपला.